नागपूरमध्ये 0 माईल जवळ आयटकचा मोर्चा हा 6 तासांपासून एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नागपूरच्या उड्डाण पुलावरनं वाहतूक ही 6 तासांपासून बंद असल्याची माहिती समोर येते. हजारो मोर्चेकरी हे दुपारी 12:30 पासून एकाच ठिकाणी थांबल्याचं दिसतंय. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बांधकाम मजूर असे हजारो मोर्चेकरी थंडीमध्ये 6 तासांपासून एकाच ठिकाणी आहेत. नागपूरमधली ही मोर्चाची दृश्य आपण बघतोय, ज्या ठिकाणी 6 तासांपासून हे मोर्चेकरी एकाच ठिकाणी थांबलेले आहेत. नागपूरमधल्या मोर्चाची दृश्य आपल्या टीव्ही स्क्रीनवर. मोर्चेकरी थंडीमध्ये 6 तासांपासून एकाच ठिकाणी थांबलेली आहेत. नागपूरमधल्या या मोर्चाची ही दृश्य. 0 माईल जवळ आयटकचा हा मोर्चा 6 तासांपासून एकाच ठिकाणी आहे. कपिल शामखोर आपले प्रतिनिधी या क्षणाला फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती घेऊयात. कपिल, या क्षणाची काय माहिती आहे?
गुरु, सध्या 0 माईलच्या जवळ मोठ्या प्रमाणात आयटकचे जे आहे सर्व कर्मचारी जे आहे वेगवेगळ्या काम करणारे, जसे आशा वर्कर आहे, अंगणवाडी सेविका आहे, शालेय पोषण आहार तयार करणाऱ्या शाळांमधल्या महिला आहे, हे हजारोच्या संख्येने दुपारी 12, 12:30च्या सुमारास या ठिकाणी मोर्चा घेऊन आले होते आणि त्यांच्या मागण्यांसाठी ते या ठिकाणी थांबले. आणि तेव्हापासूनचा जो आहे बर्डीकडनं जो 0 माईलकडे जाणारा जो उड्डाण पूल आहे त्या मार्गावर या ठिकाणी सर्वांनी रस्त्यावर बसले आणि त्यामुळे या मार्गावरची वाहतूक थांबवली होती. तेव्हापासूनचे मोर्चेकरी त्याच ठिकाणी आहे. 10,000 पेक्षा जास्त मोर्चेकरी या ठिकाणी सहभागी झाल्याने या मार्गावरची वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली होती. तेव्हापासून हे मोर्चेकरी इथेच थांबून आहे. आता थंडीचा कहर वाढतोय, नागपुरात जोरदार थंडी आहे आणि अशा परिस्थितीत हे वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या गावखेड्यातून आलेले हे सर्व महिला जे आहे या ठिकाणी थांबलेल्या आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत इथून हटणार नाही अशी भूमिका या मोर्चेकऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळं आता पुढं थंडीचा कडाका वाढतोय आणि या ठिकाणी मोर्चेकरी मोठ्या प्रमाणात इथे थांबले आहे. शिवाय पोलिसही या ठिकाणी थांबले.
बरोबर, थंडीचा कडाका वाढतोय आणि मोर्चेकरी या ठिकाणी आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत, त्यामुळे आता पुढे काय होतं पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद कपिल शामकुवर या सविस्तर माहितीसाठी.